महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
छत्रपती संभाजीनगरच्या पैठणगेट या भागामध्ये तुम्ही फिरत आहात. तुम्ही ही मदत जमा करून कुठे पाठवणार आणि काय नियोजन आहे?
आम्ही ही मदत जमा करून राज्य कमिटीकडे पाठवणार आहोत. ते तिकडून पंजाबला पाठवणार आहे.
ही मदत कशासाठी जमा केली जाते?
ही मदत जी आहे, पंजाबमध्ये जे पूर आला आणि लोकांचे जे अतोनात हाल झाले आणि त्यांच्या मदतीसाठी आम्ही हे जमा करत आहोत.
पंजाबमध्ये तर आम आदमीचं पार्टी आहे, मग तुम्ही तिथला सीएमला कॉन्टॅक्ट नाही केला?
सीएमला कॉन्टॅक्ट केला, तिथे चालू आहे मदत, पण आमच्या सरकारचे जे पैसे 60 लाख करोड रुपये हे मोदी सरकारने थांबवलेले आहेत, ते देत नाही, म्हणून आम्हाला इथून मदत जमा करून पाठवावं लागते.
बरं, तुम्ही आता कुठून कुठं पर्यंत हे मदतीचा म्हणजे कुठून सुरुवात केली तुम्ही मदत?
आम्ही पैठणगेटवरून सुरुवात केली, गुलमंडीहून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. उद्या आम्ही दुसऱ्या एरियामध्ये जाणार. आम्ही पूर्ण शहरभर मदत गोळा करून पाठवणार आहे.
मदत म्हणजे मदत कोणत्या स्वरूपात राहणार आहे त्यांना?
मदत ज्यांनी जशी दिली तशी घेतो आम्ही. ते पैसे देऊ राहिले तर पैसे घेऊ राहिले, त्यांनी जर दुसरी काय दिलं तर ते पण पाठवू आम्ही.
तर लोकांनी काही अन्नधान्य वगैरे दिलं?
हा, घेऊ ना आम्ही.
तर ती पोचवायची व्यवस्था आहे का?
समोरचा माणूस जे देईन ते घेऊ आम्ही. आमच्याकडे काय अशी डिमांड नाही आहे. आम्ही ते जे देणार ते घेऊ.
आता किती मदत जमा करण्याचं टार्गेट वगैरे काही ठेवलेलं आहे?
नाही, टार्गेट आम्ही कसं काय ठेवणार? जे लोक देणार तेच पाठवू आम्ही.
कसा प्रतिसाद मिळतो शहरवासीय?
पण आम्ही नाही, एकदम चांगला प्रतिसाद आहे. शहरचे लोक एक पण असं नाही आहे की जे आम्हाला खाली हात पाठवू राहिले. सगळ्यांनी मदत टाकली, यामुळे आम्ही त्यांचा सर्वांचा धन्यवाद करतो.
तर लोकांना जे ते मदत करण्यासाठी काय आवाहन करणार तुम्ही?
आम्ही हेच आवाहन करू राहिलो की पंजाब हे आपल्या देशाचं एक राज्य आहे, त्यांची आज हलाखीची परिस्थिती आहे, म्हणून आपण सर्वांनी देशवासियांनी त्यांच्यासाठी काही ना काही केलं पाहिजे. यासाठी सर्वांनी मदत करायला पाहिजे आणि करू राहिले लोक. खास म्हणजे देशाचे जे लोक आहे आपले, ते मदतीमध्ये बहुत जास्त पुढे आहे. म्हणून आपल्या देशामध्ये जरी संकट आलं तरी लोक एक दुसऱ्याला मदत करून ते वेळ काढून घेतात. तसंच चालू आहे. आज पंजाबमध्ये लोक मदत करू राहिले आणि इथून पण आम्ही मदत जमा करून पाठवू राहिलो. तर हे आपल्या देशाचं एक एकीचं उदाहरण आहे.
आपलं नाव सर?
मी सय्यद सलाउद्दीन नहरी, शहर अध्यक्ष, आम आदमी पार्टी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
तुमच्यासोबत कोण कोण आहे?
माझ्यासोबत आहे आमचे संघटन मंत्री पाशाभाई, उपाध्यक्ष सुलेमान भाई, सदस्य रौफ भाई, इद्रिस भाई, सलमान, अशरफ भाई, नागरे साहेब, वाल्मिक शेलार आणि महमूद भाई, साबेल भाई.
तुमची इतर पक्षांशी काही तुम्ही चर्चा केली का मदतीसाठी काही?
नाही, ते सर्व आपल्या आपल्या याच्या हिशोबाने करणार. आम्ही आमचे पंजाब एक खास राज्य आहे, आमची सरकार आहे, म्हणून त्याच्यासाठी आम्ही जास्त प्रयत्न करणार. सहयोग करून निधी जमा केला जात आहे. आपण पण याच्यामध्ये सहयोग करून.